आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावला होता. बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे एकमेव नेते होते, पण उद्धव ठाकरे यांना खुर्चीचा मोह झाला आणि शिवसेना फुटली असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्यावर आता संजय राऊत यांनी पलटवार केलाय. एकनाथ शिंदे त्यावेळी ज्युनियर होते, मित्रपक्षातील नेते त्यांच्या हाताखाली काम करायला तयार नव्हते असं उत्तर संजय राऊतांनी दिलंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले म्हणून शिवसेनेमध्ये फूट पडली असा दावा एकनाथ शिंदेंनी केला आणि त्यावरून शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे.
मगाशी रामदासभाई म्हणाले ते बरोबर आहे, खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं होतं? तुम्ही जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे.
त्यांचं मत फक्त त्यांना कोणतं खातं मिळत आहे ह्याच्यावरच होतं. त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्याने सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही, म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि महाविकास आघाडी ब-, तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल ही भूमिका एकनाथ शिंदे यांची होतीच.
बाळासाहेबांचा एक इतिहास राहिलेला आहे. एवढा मोठा विजय मिळवल्यानंतर बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु पक्षप्रमुखाने पक्षप्रमुखाचं काम केलं पाहिजे आणि त्यांनी सत्तेवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. ही जी एक शिवसेनेची परंपरा होती ती परंपरा याच्यामुळे खंडित झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे शिव शिवसेना हा स्वार्थासाठी काम करणारा पक्ष नाही. ही जी काही एक शिवसेनेची महती होती ती तर कमी झालीच आणि त्याच्याबरोबरच तुम्ही ज्याला राज्यावर येता त्यावेळेला तुमच्या बोलण्यावर सुद्धा मर्यादा पडतात. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बोलायला लागतं, पक्षप्रमुख म्हणून बोलू शकत नाही. आणि हे लक्षात घेऊन ते घडलं नाही. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या जी एक परंपरा राहिली की त्यांच्या घराण्यामधल्याच माणसाने शिवसेनेचं नेतृत्व करावं, परंतु बाळासाहेबांची इच्छा होती की माझा एक शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे. ती इच्छा मात्र पूर्ण झाली नाही, ती एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली.